तर नमस्ते, आपल्या येथील नाव व पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव संतोष बनसीराम नलावडे, मुक्काम पोस्ट धोलवड, भवानीनगर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हा हा सर, तर आज आपण अ, जुन्नर तालुक्यातील धोलवड या गावी आलेलो आहे. आपल्याबरोबर अ, श्री संतोष नलावडे सर. तर आज आपण त्यांच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी व्हिजिटसाठी आलेलो आहे. तर अ, सर, आता ही टोटल क्षेत्र किती आहे तुमचं कांद्याचं?
कांद्याचं क्षेत्र आहे पंचेचाळीस गुंठे.
पंचेचाळीस गुंठे.
हम्म.
ओके. तर अ, याला आपण एस सी टी वैदिक तंत्रज्ञान वापरलंय, संपूर्ण वापरलंय.
संपूर्ण संपूर्ण.
तर अ, याची एक बेसिक माहिती द्या ना, म्हणजे तुम्ही लागवडीपासून कसं नियोजन घेतलं याचं?
मी लागवडीपासून म्हणजे रोप टाकण्यापासूनच आर एन पी एच रोपात पण कृषी अमृत आणि आर एन पी एच वापरलं, रोपाला पण वापरलं होतं.
म्हणजे रोपाला पण आर एन पी एच वापरला. ओके.
त्याच्यानंतर रोप एक पंचावन्न दिवसानंतर उपटल्यानंतर मग कांद्याला पण कृषी अमृत एकरी तीन किलो प्रमाणे आर एन पी एचचा डोस दिला होता,
हा हा हा
ते वापरलं होतं संपूर्ण.
ओके. सर, तुम्ही कधीपासून सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी निगडीत आहात?
दोन वर्ष झाली मला.
दोन वर्ष झाले.
गेल्या वर्षी पण माझा सॉइल चार्जरवरच कांदा होता, त्यांनी पण समाधानकारक उत्पन्न गणित दिलं होतं.
हा ओके. आणि टिकवण क्षमतेमध्ये काय जाणवलं?
चांगला टिकवण क्षमता पण चांगली होती.
हा
मी संपूर्ण कांदा दिवाळीनंतर विकला होता.
ओके ओके. आणि त्यावेळेस म्हणजे क्वालिटी वगैरे कशी राहिली का?
क्वालिटी चांगली राहिली.
हा, म्हणजे शेवटपर्यंत.
त्यावेळेस आर एन पी एच नव्हतं आलं.
म्हणजे तुम्ही मागच्या वर्षी कोणतं शेड्यूल वापरलेलं?
मागच्या वर्षी शेड्यूल वापरताना फक्त कृषी अमृतच होतं आणि आपलं मग सॉईल, मग आपल्या ज्या फवारण्या आहेत, पेस्ट फायटर, क्वालिटी चार्जर वगैरे या सगळं आपलं फक्त एस सी टीचंच वापरलं होतं गेल्या वर्षी.
हा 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 म्हणजे मागच्या वर्षी तुम्ही ऐंशी वीस शेड्यूलचा अवलंब केला आणि मग
ऑल केला होता. या वर्षी शंभर टक्के आर एन पी एच.
पण मग तुम्हाला असं का वाटलं मग या वर्षी आपण शंभर टक्के वापरलं पाहिजे?
गेल्या वर्षी रिझल्ट मला समाधानकारक होते, कांद्याची टिकवण क्षमता सुद्धा चांगली होती या वर्षी, म्हणून मग मी तो निर्णय घेतला आणि डेअरिंग केली.
हा. म्हणजे तुमच्या जमिनीत जी ताकद होती त्या ताकदीमुळे तुम्ही ऐंशी वीस वर सक्सेस झाला.
सक्सेस.
आणि ह्या वर्षी जर पाहिलं तर तुम्ही शंभर टक्के एस सी टी वैदिक तंत्रज्ञान वापरून आणि हे सक्सेस तुम्ही जर पाहिलं सर तर तुमच्या समोर आहे.
शंभर टक्के हो, समोरच.
म्हणजे या कांद्यांची जर क्वालिटी वगैरे पाहिली, आणि असं नाहीये का आम्ही इथं बसलोय म्हणजे इथल्याच तुम्ही तुम्हाला कांदे दाखवतो, तुम्ही इतर कांदे सुद्धा पाहू शकता.
हो
म्हणजे कांद्याची क्वालिटी, इवन कांद्याची साईज ही एक नंबर. आणि ही जर पात पाहिली सर तुम्ही, तर ही माझ्या अंदाजे एक साठ टक्के मुरलेली पात आहे. बाकी अजून अर्धा तासाची, तरी या कांद्याची एवढी साईज हे बघा ना तुम्ही उगारामध्ये अजूनपर्यंत पण आहे, बरोबर.
हो, मग चाळीस टक्के आहे. हो हो.
आणि या आधी कोणतं पीक होतं सर या
याच्या या प्लॉटमध्ये आपलं एस सी टीवरच केलेलं बीट होत.
बीट.
मी दोन वेळा बीटाचं ह्याच त्याच्यामध्ये घेतलं.
हा. बीटाचा काय अनुभव सांगाल तुम्ही?
बीट गेल्या वर्षी जे डिसेंबर मध्ये केलं होतं त्याच्यामध्ये मला बिटाचा असा अनुभव आला का मी अकरा रुपये टाकलेले मला पाचशे दोन बीट निघालं होतं.
अकरा डब्यामध्ये पाचशे दोन गोणी. आणि टोटल क्षेत्र किती आहे आपलं?
दोन्ही काढलं हे पंचेचाळीस गुंठे. त्यावेळेस थोडं जास्त होतं, पन्नास गुंठे बीट असेल.
सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी बरोबर शेती करताना कसं वाटतंय?
निश्चिंत शेती होती. सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी बरोबर शेती करा, कारण माझ्यासारखा नौखा माणूस शेती करू शकतो हे वेगळं
हा हा बरोबर. म्हणजे कुठल्याही शेतीचा अनुभव नसताना म्हणजे तुम्ही मुंबईवरून गावाला आले आणि सॉइल चार्जर सोबत कनेक्ट झाले आणि त्याच्यानंतर शेती करायला लागले.
कधीच नाही कधीच कनेक्ट झालं. हो,
तर शेती म्हणजे जर तुम्ही सर पाहिलं, बीटाचं जर पाहिलं, अकरा डब्यांना पाचशे दोन गोणी म्हणजे ही एक वेगळाच अनुभव आहे. आता माझ्या माहितीनुसार निघालं साडेतीनशे चारशे कट्टे निघतात, पण पाचशे दोन कट्टे म्हणजे हे एकदम टॉप लेवलचं उत्पन्न काढलं.
पहिल्यांदाच केलंय, म्हणजे मला माहितीच नाही किती निघतंय हे पण मला माहिती नाही आजपर्यंत.
हा ओके.
करायचं तर मग केलं, पण करताना चांगलं केलं.
हा आणि सर हे जर पाहिले आपण का,
त्याच्यात पण असं आहे, आता माझे म्हणजे मला सांग थोडं असं मला वाटत नव्हतं, एवढा विश्वासच बसत नव्हता हे कांद्याची साईज होईल, बिटामुळे रान उतरतं असं म्हटलं जातं.
हा ओके.
हम्म, पण नाही, काय रानाची झीज झालेली नाही, काय नाही.
हा बरोबर. बीट बीट झालं तुमचं, त्याच्यानंतर फ्लावर कोबी झाला. आपल्या शेतकऱ्यांचं आहे का ते जर असेल तर त्यांनी खूप प्रमाणात रान उतरतं, त्याच्यानंतर पुढच्या पिकाला शंभर टक्के प्रॉब्लेम क्रिएट होणार आहे.
हा,
पण बीट असून शिवाय बीटावर बीट होता आपलं, बीटावर बीट असून पण कांदा या क्वालिटीचा निघतोय.
पण नाही झालं. दोन वेळा बीट केलं, बीट केलं, हा निघाल
म्हणजे तुमच्या जमिनीला तुम्ही योग्य पद्धतीने पोषण दिलं, त्याचबरोबर तुम्ही तुमच्या पिकाला योग्य पद्धतीने पोषण दिलं, त्याच्यामुळे आज तुमचं पीक एवढ्या कंडिशन मध्ये सुद्धा ओके.
त्याच्यामुळे. हा,
सर मध्यंतरी जे वातावरण खराब झालं आपल्याकडे, तर त्याला त्यावेळेस कांद्याला प्रॉब्लेम क्रिएट झाले का?
नाही नाही, मी एकदम निष्काळजी होतो, अजिबात नाही.
हा हा
आपल्या कांद्याला काही विशेष नाही, प्रॉब्लेम नाही, काहीच नाही.
हा ओके. शिवाय म्हणजे त्यावेळेस धुकं वगैरे पाडायची.
त्याच्यात पण ज्या टायमाला रोप माझं लावायला आलं होतं ना, त्या टायमाला पाऊस खूप म्हणजे बाहेरच्या परिसरात झाला होता आणि धूप एक दिवस एवढं जबरदस्त धुकं होतं का संपूर्ण माझी रोपाची पाते म्हणजे जे रोप आहे ना ते आठ दिवसात, आणि मी मुंबईला होतो थोडा कामानिमित्त गेलो होतो, ते आठ दिवसावर आल्यानंतर मी बघितलं तर संपूर्ण पिवळं पडलं होतं रोप.
हा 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 ओके ओके.
कोणाला विश्वासच नाही बसणार ते रोप आहे आणि ते रोप पिवळं पडलं संपूर्ण संपूर्ण.
हा म्हणजे पूर्ण पिवळं पडलेलं, वरतून शेंडा करपून गेलेला, त्या रोपात जर तुम्ही ही साईज काढताय आणि एस सी टी वैदिकचं पोषण देऊन जर ही अशी क्वालिटी जर मिळत असेल तर म्हणजे एक आश्चर्यच आहे.
हम्म. हो,
तुम्ही डोसाचं नियोजन कसं केलं? म्हणजे पहिल्या डोसाला काय काय केलं?
पहिल्या डोसाला गेलं अं, बारा बॅग कृषी अमृत, आर्यन पेज तीन तीन किलो.
हा. ओके. त्याच्यानंतर आणखीन काय काय तुम्ही पाण्यातून दिलं?
पाण्यातून
लीफ चार्जर वगैरे?
लीफ चार्जर गेलेले आहे, पाण्यातून क्वालिटी चार्जर गेले.
हा.
अं, मोटरी वगैरे हे तर आपण याच्यातूनच दिले, बेसलमध्ये गेलेले.
बेसल मध्येच गेलेलं. ओके.
परत साईज गेलेले आहे, पाण्यातूनच गेले.
हा. ओके. आणि याचं फवारणीचं नियोजन कसं होतं? फवारण्यांमध्ये काय काय वापरलं आपण?
फवारण्यांमध्ये पहिलं फ्रूट क्रॉप गेले, नंतर सॉईल पण फवारणीतून गेले.
हा. ओके. म्हणजे सॉईल आपलं पाण्यातून गेले आणि फवारणीतून गेले.
अं, फवारणीतून दोन वेळा गेले.
ओके.
त्याच्याबरोबर डिसीज गेले,
हा.
फंगी पण गेलेलं आहे, फंगी पाण्यातून पण गेले सर.
ओके. फंगी पाण्यातून. ओके.
हां, डिसीज गेले, पेस्ट फायटर गेले, आपलं परत इन्स्टंट दिले.
हा. याला सर असा मायक्रोन्यूट्रनचा वगैरे स्प्रे का घेतला का एखादा?
नाही नाही, काहीच नाही, आवश्यकताच वाटली नाही ना काही.
का नाही घेतला? तुम्ही सर जे डिसीज फायटर दिलं, डिसीज फायटर हे तीन पद्धतीने काम करतं, व्हायरल, फंगल, बॅक्टेरियल, बरोबर?
हो.
आणि या डिसीज फायटर मध्ये म्हणजे आपण जे न्यूट्रिएंट्स वगैरे देतो त्या न्यूट्रिएंट्सचा भरपूर मोठा स्रोत आहे, त्याच्यामुळे तुमचा डिसीज फायटरचा स्प्रे झाला तर तुम्हाला कुठल्याही मायक्रोन्यूट्रिएंटची गरज पडत नाही, कारण की ऑलरेडी तुमचं जात आहे त्यातून, बरोबर? तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय मार्गदर्शन करा, म्हणजे काय सल्ले द्याल?
चांगल्यात चांगलं करताना त्रास नक्कीच होतो, पण एस सी टीवर जोडल्या गेल्यानंतर हा परिवारच असा आहे, शंभर टक्के रिझल्ट, उत्पन्न हमखास.
बरोबर. हा. बरोबर.
एकदम. बीटी असं पीक आहे ना, ते खालूनच त्याला मुळातून पाण्याबरोबर गेलेलं काही गेलं ना तर ते चांगलं, पण फवारणीतून गेल्यानंतर त्याच्या पानांवर एवढा ट्रेस आला आणि पानं सगळी जळून गेली.
बरोबर. हा. म्हणजे पानं पूर्ण खाक झालती, फक्त खाली गोट्या दिसत होत्या त्या बारीक बारीक.
अं, हा, पूर्ण काय बस. मग त्याच्यानंतर मला परत S C T, fruit charger, crop charger याचे मी हप्त्यामध्ये दोन दोन स्प्रे काढायला लागले.
हा. ओके.
म्हणजे दोन हप्ते लागोपाठ त्याचा पाठलाग केल्यानंतर मग खालून सॉईल गेलं आणि मग नवीन क्रॉप दिलं, क्रॉप दिलं होतं.
सॉइल बरोबर अजून आपण काय दिलं? क्रॉप दिलत, बरोबर.
मग ती खालून परत नवीन पानं निघायला लागली आणि मग चांगली भेट निघाली. हम्म.
तरी पण म्हणजे एकदम तो क्रिटिकल आयसीयू मधला प्लॉट होता तो, जर बीटाचा जर पाहिला तर एकदम आयसीयू मधला प्लॉट होता, त्याचं एक पान दिसत नव्हतं वरती.
तो बाहेर निघाला होता. हो,
तो आपलं ऍप्लिकेशन केल्याच्या नंतर तो एकदम हिरवागार झाला, म्हणजे त्याची परत आपण थोडक्यात जवानी परत आले, पुनर्जीवन मिळालं, बरोबर.
परत परत जागेवर त्याला पुनर्जीवन भेटलं होतं. हो.
तर अ, आता सर तुमचे कांदे या भागामध्ये चांगले होते, तर अ, म्हणजे आजूबाजूचे शेतकरी कोणी यायचे का आपल्या प्लॉटमध्ये?
हम्म. हो, मित्रमंडळी वगैरे येत होते आमच्या.
ओके, तर ते
आता ते पुढल्या वर्षी शंभर टक्के ते सुद्धा आपल्या बरोबर करणार.
ओके, तर त्यांचं काय म्हणणं होतं?
शंभर टक्के. तर त्यांचं म्हणणं समाधानकारक आहे.
हां.
ते म्हणले खूप चांगले आहेत कांदे, काय अडचण नाही, फुलगुण क्षमता वगैरे खूप चांगली आहे.
ओके. हां. आणि मला एक सांगा, तुमचा शेतीचा अनुभव आणि त्यांचा शेतीचा अनुभव यामध्ये किती अ, हे असा फरक असेल?
हम्म. खूप ना सांग, मी दोन वर्ष झाले करतो. ते वडिलोपार्जित करतायत ना सर.
ओके.
हो.
पण आणि म्हणजे ते एवढ्या वडिलोपार्जित शेती करत असून, त्यांना एवढा दांडगा अनुभव असून ते पण आज तुमच्या कांद्यांना बेस्ट म्हणतात.
मैत्री चांगल्या लोकांबरोबर असल्यावर ते उत्स्फूर्तपणे मनापासून दाद देणारी मित्रमंडळी.
ओके.
<chuckles> हम्म.
नाही, आणि त्यांना त्यांच्या शेतीपेक्षा काहीतरी इकडं वेगळं वाटतंय.
नाही, आणि मुळात त्यांचं सुद्धा मला सजेशन असतं ना वारंवार.
हा, बरोबर.
मी त्यांना सुद्धा विचारल्याशिवाय काहीच करीत नाही.
ओके.
तुमचं जसं मार्गदर्शन घेतो तर त्यांच्याबरोबर पण मी डिस्कशन करतोच.
ओके.
आपलं मला हे करायचं, हे करायचं, यांच्यापासून करायचं, ते माझ्या मागे सतत उभेच आहेत.
हम्म. बरोबर.
ते असं नाही का मग तू वेगळं करतोय, मग ते नवीन काय मी करतोय किंवा काय तुम्ही मला एखादं काय सांगताय, तर मग मी त्यांच्याबरोबर पण बोलतोय, असं असं करायचंय आपल्याला, असं असं सर म्हणत होते.
हा. बरोबर.
शंभर टक्के. मग
म्हणजे तुम्ही एस सी टी बरोबर शेती करत असताना एस सी टीचे जे फॉर्म्युले आहे किंवा ट्रीटमेंट आहे ते तुमच्या मित्रांबरोबर सुद्धा शेअर करता.
हा. सजेशन हो, हो, एकमेकामध्ये घ्यायचं घ्यायचं
बरोबर, त्यांचे सुद्धा सजेशन घेता. नाही, बरोबर आहे. शेवटी ज्ञान दिल्याने ज्ञान वाढतं, हे ती काही खोटी म्हण नाही, ती एकदम सत्यातली आहे.
वाढतं, कमी नाही. हो.
बरोबर. तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना सर काय सल्ला द्याल?
इतर शेतकऱ्यांनी खूप समाधानकारक एस सी टी बरोबर शेती केली ना, खूप समाधान भेटेल, निश्चिंत शेती होईल.
बरोबर. हा.
जो आज शेतकरी चिंताग्रस्त आहे ना, तो चिंताग्रस्त नाही राहणार.
बरोबर. हं.
त्याचं आयुष्य सुधारेल, लाईफ पण वाढेल.
बरोबर.
बिनधास्त मन मोकळं करावं शेती.
ओके. अ, तर या ठिकाणी मी अ, संकेत पवार, आपलं शेतकरी माहिती केंद्र ओझर या ठिकाणी आहे. तर या परिसरात मी मार्गदर्शन करण्याचं काम करतो आणि माझा संपर्क क्रमांक आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी तेरा त्र्याहत्तर बावीस. धन्यवाद सर.